अगे माई, या पांड्याच्या वणक्यावर कुंडी कोण मांडलं? तर गाईज, waterpark मध्ये भेटले मला माझे फॉलोवर. हा भाऊ म्हणते, ताई, मी बी फॉलो करतो. बापा बापा, हा सहारीन बाईचा काव कसा म्हणतो. हे काकू म्हणते, मनीबाई मले व्लॉग मध्ये घेणं. तुम्हाला तर माहितच आहे, मी आपल्या फॉलोअर्सला नाराज नाही करत. अगे माई, ह्या जहाजामधून कहाचा पाणी पडत आहे? रेन वॉटर हो खरं. हे दोन भाऊ मस्त बढिया होते. आमच्या बापूची मस्त काळजी घेतली अन बापूची माई पाण्यात डुबक्या मारण्यात बिझी होती. आमची पूर्ण वॉटर ऍक्टिव्हिटी करून कंप्लीट झाली. मग आम्ही मस्त तयारी गिन केलं आणि आलो इकडे अम्युजमेंट पार्क कडे. येती होता लहानच्या बापूचा फुगा लवावचा. बापूले जातेस का रे म्हणलं तर नाही म्हणते बापू. मग मी बसलो या झुल्यावर. मोठा खतरनाक झुला होता रे बापा. हळूहळू वदऱ्या नेते अन रपसे सोडते. मग घसरायला गेलो या तारावरून. आता हा नवीनच का हो? लहानुले पोरं येती मस्त बोटिंग करत होते. मी करू का जी म्हणलं तर नाही म्हणतेत. अगे बापा, हे एकामेकाला आदरतेत का का करतेत सायकल. लगीतच मोठा पार्क आहे हा ना, एक से एक ऍक्टिव्हिटी आहेत रे बापा येती. मग मीनं लावून टाकलो इथं हेल्मेट. थांबा हो, तुम्हाला आता माझी मजा दाखवतो. पैसे देऊन आपलीच जिरवणी होय हे. या भाऊनं दाखवलं ना आम्हाला मस्त बढिया जादू. पाहायला लगेचच मजा आली आम्हाला. इकडे काही लोक आपला निशाणा लावत होते. साईडलाच रिसॉर्ट होता, तर इकडे आलो ना आम्ही फोटो वगैरे काढासाठी. पुरा खतरनाकच रिसॉर्ट विसॉर्ट बनवले आहेत यायनं. तर फ्रेंड्स फॅमिली सोबत यासाठी बढिया वाटते इथं. बाहेरून एवढा चांगला आहे तर अंदरूनही पाहासाठी गेलो. मग मी लास्टले होता फायर शो. एन्जॉय करून आपल्या गावी वापस आलो.